नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सगळी अयोध्या नगरी सजली आहे, छान सजली आहे. 22 तारखेला रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे आणि संपूर्ण देशामध्ये असं भगवं जल्लोषाचं उत्साहाचं वातावरण आहे. पण काही नतद्रष्ट लोकांना हा सोहळा बघवत नाही आहे. त्यांनी पंचपक्वान्नाच्या मेजवानीमध्ये काहीतरी घाण करून ठेवायचं चाललंय, त्यामुळे वादग्रस्त वक्तव्य सुरू आहेत. पण सगळ्यात गमतीची बाब म्हणजे या सर्वाला विरोध करणारे जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारूख अब्दुल्ला हे खुश आहेत आणि त्यांनी चक्क श्रीरामाची भजनं गाण्याचा कार्यक्रम केला आहे. ऐका तर, ही झाली आजची पार्श्वभूमी. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, जय हो रामलल्ला,भजन गातो फारूख अब्दुल्ला. जय हो रामलल्ला,भजन गातो फारूख अब्दुल्ला. अयोध्येतला सोहळा जवळ आला, झाली तयारी. डौल दिमाग तर असा सगळ्या सणांनाच भारी. अशुभ चिंतणारे विरोधक गरळ ओकू लागले. रामाचं अस्तित्व काढलं, काहीही फेकू लागले. काकांनी जुना वाद उकरला, जितूचा तोल गेला. 7-12 घेत रडत राऊत म्हणे, जागेचा झोल झाला. आमंत्रण मिळालं पण काँग्रेसनं पाठ फिरवली. ममता नितीशला वाटलं यांची कशी जिरवली. श्रीरामाचा अगाध महिमा, विदेशातही रॅली निघते. जन्मभूमीतच विरोध, पण कौतुकानं दुनिया बघते. श्रीनगरला लागलं भव्य पोस्टर, मधोमध रामलल्ला. भक्तिभावानं रामाचं भजन गातो फारूख अब्दुल्ला. मंडळी, ही होती आजची vatratika. आपल्याला आवडली असेलच, लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद. जय श्रीराम.